नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, स्क्रीनवरती बघू शकता, उपवन संरक्षक यवतमाळ वन विभाग यवतमाळ यांचे कार्यालय या ठिकाणी वनरक्षक भरती प्रक्रिया 2023 या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी आणि या ठिकाणी शारीरिक पात्रता कागदपत्र तपासणी या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. विद्यार्थ्यांची आपल्या दिनांकानुसार तुम्ही या ठिकाणी त्या दिवशी हजर राहायचं आहे. बघू शकता, यवतमाळ दिनांक आज तारीख 17/1/2024. तर या ठिकाणी अपडेट विषय महत्वाचा बघू शकता, यवतमाळ वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील उमेदवारांची शारीरिक पात्रता कागदपत्रे तपासणी धाव चाचणी करिता उमेदवारांची यादी म्हणजे सर्व एकाच दिवशी होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. बघू शकता, हे या ठिकाणी वेबसाईट, हा PDF या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. वन विभागाची या ठिकाणी mahaforestgovernment.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे आणि ही PDF संपूर्ण तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. तर या ठिकाणी संपूर्ण दिनांक दिलेला आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की यवतमाळ वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप तपासणी व धाव चाचणी करिता उपस्थित राहावयाच्या उमेदवारांची जिल्हानिहाय बघू शकता यादी www.mahaforestgovernment.in याच्यावरती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. दस्तऐवज तपासणी दिनांक बघू शकता 21/1/2024, 21 सॉरी 22 तारखेपासून 22/1/2024 पासून ते 2/2/2024 पर्यंत यादी प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी यावेळी तुमचं ग्राउंड होणार आहे. या तारखा नेमून दिलेल्या आहेत. नेमून दिलेल्या दिनांकास पाचारण करण्यात येणाऱ्या उमेदवारांना गोषवारा खालील प्रमाणे सविस्तर माहिती www.mahaforestgovernment.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता तुमचा दिनांक किती दिवस या ठिकाणी 22 तारखेपासून म्हणजेच 22 जानेवारी पासून 2 फेब्रुवारी पर्यंत तुमच्या ठिकाणी तुमचे ग्राउंड होणार आहे आणि प्रत्येक दिवशी या ठिकाणी 1000 मुले घेतलेले आहे आणि एकूण बघू शकता एकूण 11,091 मुलांसाठी महिला पुरुष याचे धरून या ठिकाणी बघू शकता 11,900 सॉरी 91 मुलांसाठी ही मैदानी चाचणी होणार आहे. त्याच्यानुसार ही खाली लिस्ट दिलेली आहे, तुम्ही खाली लिस्ट दिलेली आहे बघू शकता. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव दिलेले आहे, जन्मतारीख दिलेली आहे, मेल फिमेल देण्यात आलेले आहे आणि कॅटेगरी देण्यात आलेली आहे आणि सर्व माहिती देण्यात या ठिकाणी गुण देण्यात आलेले आहे. बघू शकता फायनली या ठिकाणी गुण देण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी तुमचा दिनांक खाली या ठिकाणी बघू शकता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन दिनांक, डॉक्युमेंट तुम्हाला कोणत्या तारखेला जायचं आहे, तुमचे नाव इकडे बघायचं आहे, जन्मतारीख आणि नाव इकडे बघून घ्यायचं आहे. ही यादी तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल आणि फिजिकलचा टायमिंग, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टायमिंग आणि फिजिकलचा टायमिंग हा खाली बघून घ्यायचा आहे. ही यादी तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.